हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. ख्रिसमसची सुट्टी लागलेली आहे आणि मी आले आहे माझ्या नंदेकडे. इथे आम्ही मॉर्निंग वॉकला आलो होतो त्यांच्या सोसायटीमध्ये. खूप छान असं खेळण्यासाठी वगैरे जागा आहे, प्लेग्राऊंड वगैरे सगळंच. तर इथे बघा, क्रिकेट खेळण्यासाठी पण असं कंपाऊंड आहे, साईडने जाळी वगैरे लावलेली आहे, नेट, त्यामुळे आतमध्ये छान खेळता येतं मुलांना. भरपूर मोठा परिसर आहे. तर मुलं खेळत होते. शनिवारचा दिवस होता. माझ्या नंदेची जी छोटी मुलगी आहे तिला मात्र सुट्टी नव्हती. तिच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग पण होती आणि तिचं हाफ डे स्कूल पण होतं. ती ZPच्या स्कूलमध्ये आहे, तर तिकडे मीटिंगला पण आम्हाला जायचं होतं. तर इथे बघा, गार्डनमध्ये थोडीशी फुलं वगैरे आम्ही घेऊन गेलो देवासाठी आणि मग आम्ही मीटिंगसाठी तिच्या स्कूलमध्ये गेलो. आणि आज मला तुम्हाला खास करून ZPची शाळा म्हणजेच जिल्हा परिषदेची जी शाळा असते ती कशी असते हे दाखवायचं आहे. तर बघा, मी तर खूप दिवसांनी अशी शाळा पाहिली आहे. आमची शाळा पण म्हणजे ट्रस्ट जसं असतं ना एखादी संस्था, तशीच होती, पण ZPची शाळा मी पहिल्यांदाच पाहिली. बाहेरून येता जाता तर आपण पाहतोच, पण असं आतमध्ये जाऊन पूर्ण क्लास वगैरे त्यांचं पाहणं हे मला कधी पाहायला भेटलं नव्हतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण आज मी शेअर करते. तर बघा, इथे जी स्कूल आहे ती चौथीपर्यंतच आहे आणि पूर्ण जे स्कूल आहे ते बाहेरून पेंट वगैरे केलेले आहे. मुलांना खेळण्यासाठी मोकळी जागा पण आहे. इथे मीटिंग चालू झालेली आहे आणि मला पण अलाव केलं मीटिंगमध्ये बसण्यासाठी.
सेल्फी विथ सक्सेस हा एक नवीन केलेला आपण उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाला तुमच्या सगळ्यांची मला सपोर्ट हवा आहे. सपोर्ट म्हणजे असं की तुम्ही मोटिवेट करा माझ्या मुलांनी, आज बाबा तू छान करा, गेल्यानंतर आज मॅडम काय टार्गेट देतील ते पूर्ण कर.
तर इथलं जे एकंदरीत वातावरण होतं ते पाहून मला असं वाटलं की आपण आपल्या मुलांना प्रायव्हेट स्कूलमध्ये घालतो, इतकी फी भरतो, इतक्या महागड्या स्कूलमध्ये घालतो, त्यापेक्षा ही शाळा किती चांगली आहे. इथे बघा, ज्या वॉल्स आहेत ना त्याच्यावर सगळ्यावर असं इतिहास किंवा बाकी जी काही माहिती आहे, मॅथ्स म्हणा किंवा इतर विषय आहेत, त्यांची सगळी माहिती लिहिली होती. आता इथे तुम्ही पाहू शकता, आपल्या महाराजांच्या कारकिर्दीत ज्या काही गोष्टी घडल्या त्या सगळ्या इथे विथ इयर म्हणजे वर्ष, कुठल्या वर्षी काही घडलं ते सगळं इथे लिहिलेलं आहे. शिवकालीन जे शस्त्र आहेत त्यांचे चित्र काढलेले आहेत. त्या काळात जे प्रधान होते त्यांचं प्रधानाचे नाव, त्यांचं पद हे सगळं तिथे लिहिलेलं आहे. आणि मुलांना रोज रोज या गोष्टी पाहून त्या पाठ करायची गरज पडत नाही. दररोज या जेव्हा नजरेखालून जातात तेव्हा ते आपोआप पाठांतर होतं. आणि मला असं वाटलं की आपण इतकी फी भरतो पण त्या प्रमाणात आपल्याला प्रायव्हेट स्कूलमध्ये शिक्षण किंवा म्हणजे ते जे टीचिंग असतं ते मिळत नाही आणि मॅनेजमेंट पण तिथलं व्यवस्थित वाटत नाही. आणि या जिल्हा परिषदेच्या स्कूलमध्ये आपल्याला अगदी फ्रीमध्ये शिक्षण मिळतं, पण आपण तिथे मुलांना न टाकता प्रायव्हेट स्कूलमध्ये टाकतो. आपल्याला असं वाटतं की तिथे चांगलं शिक्षण असेल किंवा तिथे गेल्यानंतर आपला मुलगा किंवा म्हणजे मुलगी जे आहे आपले ते काहीतरी वेगळे घडतील. पण आज ही झेडपीची शाळा पाहून मला असं वाटलं की आपण पैसे व्यर्थ खर्च करतो. आपल्या मुलांना जर खरंच आपल्याला चांगलं घडवायचं असेल तर झेडपीची शाळा देखील खूप उत्तम आहे. आणि आपल्याला इतकाच प्रश्न असतो की इंग्लिश मुलांना यायला हवं. आपल्याला देखील आपण जेव्हा मराठी स्कूलमधून, मराठी मीडियममधून शिकलो तेव्हा फक्त इंग्लिश बोलण्याचाच प्रॉब्लेम असायचा. तर इथे इंग्लिश देखील खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं जातं आणि कन्सेप्ट ज्या आहेत त्या मुलांच्या क्लिअर होतात, कारण त्यांच्या मातृभाषेमधून त्यांना सगळं ते शिकवलेलं असतं. इथे बघा, कळसुबाई सर्वोच्च शिखर, तर त्याचं ड्रॉइंग काढलेलं आहे, त्याच्याबद्दलची किती फूट आहे काय वगैरे ती सगळी माहिती इथे लिहिलेली आहे आणि दररोज मुलांच्या हे नजरेखालून जात आहे. इथली एक एक गोष्ट आहे ना ती इतकी शिकण्यासारखी मला असं वाटत होतं. आणि माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये असं होतं की टीचरशी बोलायचं जरी असेल ना तर अपॉइंटमेंट घेऊन बोलावं लागतं. आणि इथे असं होतं की पॅरेंट्ससोबत जर त्यांचं एखादं नातेवाईक कोण येत असेल तर ते देखील मीटिंग अटेंड करू शकतात. ही किती मोठी गोष्ट आहे पहा. तर इथे सगळ्या ज्या वस्तू होत्या त्या मी पाहत होते आणि मला असं वाटत होतं की मी माझ्या मुलाला CBSE स्कूलमध्ये घालून खूप मोठी चूक केलेली आहे. जर आपल्याला इंग्लिश बोलण्याचाच प्रॉब्लेम वाटत असेल तर आपण त्यांचं शिक्षण झाल्यानंतर आपण त्यांना एखादा इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स लावला तरी इनफ आहे. आपण ते लगेच स्पीकिंग जे आहे इंग्लिश स्पीकिंग ते लगेचच मुलं शिकू शकतात. पण फक्त इंग्लिश यावं यासाठी आपण त्यांचं जे सगळं शिक्षण आहे, त्या कन्सेप्ट जे आहे ते त्यांच्या क्लिअर होत नाही. त्यांना धड मराठी येत नाही आणि धड इंग्लिशही येत नाही. दोन्हीमध्ये ते अर्धवट राहतात असं मला वाटतं. पण आता वेळ निघून गेले आहे, आधी आता सेवन्थला गेला आहे, त्यामुळे मग असं वाटतं की तेव्हा जो डिसिजन घेतला CBSE स्कूलमध्ये टाकण्याचा तो पूर्णपणे चुकला आहे. आणि आता वेळ निघून गेल्यामुळे मग फक्त पश्चातापच आपण करू शकतो. तर इथे बाहेरून ज्या भिंती आहेत ना शाळेच्या, त्या देखील अशा म्हणजे सुविचार किंवा ड्रॉइंग्स वगैरे अशा याने भरलेले आहेत. आणि मला आठवते की माझ्या स्कूलमध्ये देखील असं काही काही जे विचार आहेत ते लिहिलेले असायचे. तर पुणे शिरगाव इथली ही शाळा आहे. आणि इथे बघा, मराठी राज्यभाषा जी आहे त्याच्याबद्दलची पण सगळी माहिती आहे, ती लिहिलेली आहे डोरवरती. आणि आपली शाळा आनंददायी असं इथे लिहिलेलं आहे. बाजूला जे दिसते तुम्हाला इकडे ती अंगणवाडी आहे आणि या बाजूला फर्स्ट टू फोर्थ असं हे स्कूल आहे. इथे क्लासच्या बाहेर सगळ्यांनी आपल्या टिफिन बॅग ठेवलेल्या आहेत आणि गव्हर्मेंट थ्रू देखील इथे खिचडी वगैरे दिली जाते. दुपारचं जे जेवण असतं ते दिलं जातं. काहींना आवडत नाही तर ते टिफिन घेऊन येतात. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो ना, त्यामुळे. तर हा दुसरा क्लास आहे आणि इथे पण वॉल्स तुम्ही पाहू शकता, सगळीकडे छान छान असे ड्रॉइंग कलरफुल केलेले आहेत आणि बेचे पाढे जे आहेत ते देखील इथे लिहिलेले आहेत. तर मुलांना रोज हे पाहून पाहून खूप म्हणजे त्यांना लक्षात राहतं. आणि बसण्यासाठी देखील इथे खाली अशी सतरंजी टाकलेली आहे आणि त्याच्यावरती सगळे बसलेले आहेत. बेंच वगैरे नाही आहेत, पण एकंदरीत तुम्ही पाहू शकता की सगळी मुलं एकदम फ्री आहेत.
टीचरसोबत त्यांच्या खूप चांगले अटॅच आहेत. असं नाही की त्यांना टेन्शन आहे, स्कूलला जायचं म्हटलं की तोंड वाकडं होतं, असं वगैरे नाही आहे. एन्जॉय करत आहेत ते सगळे. आणि ह्या बघा, ह्या टीचर होत्या, त्यांच्यासोबत मी सेल्फी पण घेतल्या. खूप चांगल्या होत्या त्या. प्रत्येक पॅरेंट्ससोबत त्या अगदी फ्रेंडली वागत होत्या. मीटिंग झाल्यानंतर आम्ही आलो आहोत मंदिरात. हे आहे प्रति शिर्डी, शिरगाव इथलं मंदिर. जे शिर्डीचे साईबाबा आहेत त्यांचीच प्रति शिर्डी म्हणून हे मंदिर आहे. आणि मंदिरात एंट्री केल्यानंतर तुम्ही पाहू शकता, अगदी एखादा राजवाडा किंवा राजमहल असल्यासारखं मला वाटत होतं. इथलं जे इंटेरियर आहे, डिझाईन आहे, खूप सुंदर वाटत होतं. आणि हा आहे भोजन कक्ष. मेन मंदिर जे आहे तिथे शूटिंग करणं अलाउड नव्हतं, पण इथे अलाउड होतं, तर मी शूट केलेलं आहे. आणि अगदी एखाद्या हॉटेलमध्ये, 5 स्टार हॉटेलमध्ये आल्यासारखं वाटत होतं. सगळ्यांना जेवण वगैरे, टेबल, चेअर वगैरे सगळं व्यवस्थित होतं. आम्ही मस्तपैकी तिथे सात्विक भोजन केलं आणि मग घरी आलो. तुम्ही देखील एकदा इकडे नक्की व्हिजिट करा जर तुम्ही अजून गेला नसाल तर. तर तुम्हाला खास करून मला आज जी ZPची शाळा आहे ती दाखवायची होती. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.